या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा: नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
तर आपण पाहू शकता, या ठिकाणी आपण आहोत आता आळंदी या ठिकाणी. आज 2 दिवशी सोडून हे सर्व भाविक जे असतील, काही मार्गाव आपल्यासोबत महिला वर्ग आहेत, तर आपल्यासोबत काही पुरुष वर्ग आहेत, काही दिंडी चालक आहेत, अनेक अशी उपस्थित आहेत, वयोवृद्ध महिला आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी हे आता सर्व परतीच्या प्रवासाला निघालेले आहेत. तर दादा, काय सांगाल, कसा आहे या ठिकाणी तुमचा कसा प्रवास, सुरुवातीचा पासून शेवटपर्यंत प्रवास कसा होता?
सुरुवातीला आम्ही 7 तारखेला श्री क्षेत्र दहाड बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, शिर्डीजवळ आमचं गाव आहे. त्या ठिकाणाहून आम्ही 7 तारखेला दिंडी संत मुकुंददास महाराज पायदिंडी सोहळा या ठिकाणून प्रस्थान केलं आणि मजल दरमजल करत सर्व भावी भक्त बंधू भगिनी सर्वांना हरिनामाचा आनंद घेत आम्ही या ठिकाणी अलंकापुरामध्ये समाधी 750व्या समाधी सोहळ्यानिमित्त आम्ही सर्व भाविकांनी या ठिकाणी येऊन मोठ्या उत्साहात आनंद घेतलेला आहे. सर्वांचं या ठिकाणी मन भरून आलेलं आहे. या संत इती घरा तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे आम्ही सर्व भाविकांनी या ठिकाणी 750व्या समाधी सोहळ्याचा सर्वांनी भरपूर आनंद घेतलेला आहे.
तर या ठिकाणी आपल्यासोबत एक पनवेलचे डॉक्टर आहेत. त्यांनी अतिशय हे ज्या महिला वर्ग असतील किंवा हे पुरुष असतील यांना गोळ्या म्हणजे औषधं, जे जे काही औषधं लागतील, जे काही गोळ्या लागतील ते यांनी उपलब्ध करून दिल्या होत्या आपल्याला. डॉक्टर साहेब, काय सांगाल तुम्ही?
आज आपण 749व्या वारीनिमित्त आज आपण मिळालेलो आहोत आणि आज मला खूप आनंद होत आहे की ही जी वारी आहे ही दहाडवरून आलेली जी दिंडी आहे, दहाडवरून आलेली दिंडी याच्यासोबत मी आज प्रॉपर म्हणजे आरोग्य शिबिर ठेवलं आणि त्या शिबिराच्या माध्यमातून जे माझ्या आजी होत्या, आजोबा होते, त्यांची सेवा करण्यामध्ये मला खूप आनंद वाटला. जसं की जे म्हटलं जातं की दवाखान्यामध्ये आपण पेशंटची सेवा करतो, पण पेशंटची सेवा करण्यामध्ये जो आनंद नाही आहे तो या वारकऱ्यांच्या सेवेमध्ये आनंद आहे. जसं की वारकऱ्यांचा भरभरून मिळालेला आनंद यावेळेस मला समजून आलं की आशीर्वादाला खूप महत्त्व आहे आणि हे मला वारकऱ्यांनी सिद्ध करून दाखवलं. आणि वारकऱ्यांमध्ये जी ताकद आहे ही ताकद खरोखर खूप याची आहे की आपल्याला एक बल देते की तुम्ही काम करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि यांचा सर्वांचा आशीर्वाद
या वारकऱ्यांची तुम्हाला काय काय सेवा करायला भेटली?
या वारकऱ्यांना मला जसं की त्यांचे पाय दाबण्यापासून तर त्यांच्या बॉडी पेनपासून तर त्यांच्या ताप येण्यापासून त्यांचे डोके दुखणे, गुडघे दुखणे त्याच्या सर्व आजारांवर मला त्यांची सेवा करायला भेटली, त्याबद्दल मला चांगलं वाटलं. आणि सर्वांना जसे की दिंडीचे चालक, दिंडीचे सर्व सभासद, सर्व अन्नदाते जे पाहिले त्यांच्यासोबत मिळून खूप आनंद झाला. जसं की यांच्यासोबत मी नृत्य केलं, त्या नृत्यामधून खूप आनंद मिळाला. आणि खरोखर ही वारकऱ्यांची जी पायदिंडी आहे ती खरोखर खूप चांगली आणि उत्कृष्ट आहे, हे मी माझे दोन शब्द संपवतो.
दिंडी चालकांना काय संदेश द्याल? पुढील वर्षी कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे?
जसं की त्यांनी आता हे दिंडीचं हे केलेलं आहे, ही रूपरेखा एकदम चांगली आहे आणि पुढच्या वर्षी त्यांनी जी आत्ता जेवढी मंडळी आली होती याच्यात डबल येऊन आपली सेवा चांगली करावी, हे एवढंच माझं हे असणार आहे, जेणेकरून मला जास्त लोकांची सेवा करता येईल.
आज या ठिकाणी रामकृष्ण हरी म्हणून मी प्राधान्य करते. या दिंडी सोहळ्यात आम्ही आल्यापासून मुकुंददास महाराजांच्या मठामध्ये उतरलो आणि येथे येऊन खूप खूप असा आम्ही आनंद घेतला. फुगड्या खेळलो, पुढं महाराजांचं कीर्तन ऐकले, त्याच्यामुळे गवळणी म्हणलो, अभंग म्हणलो, नाचलो, गायन केलं आणि आम्हाला या दिंडी सोहळ्यामध्ये खूप असं डोळे दिपतील असं आमचं चांगलं अभिनंदन केलं. आणि त्यामुळं आम्ही सर्व महिला, पारगावच्या काही महिला आहे, दहाडच्या काही महिला आहे, दहाडची दिंडी आहे आणि महाराजांनी आम्हाला इतका जीव लावला. खरंच आमच्या घरच्यांनी ना आम्हाला एवढा जीव लावला, एवढा महाराजांनी जीव लावला. आम्हाला आता पुढच्या वर्षी असंच उत्सव येईल तर दरवर्षी आम्ही या दिंडीला येऊ असं आम्ही मनापासून सांगतो. तेव्हा
दर्शनाचं नियोजन कसं होतं? मंदिरापाशी दर्शनाचं नियोजन कसं होतं?
खूप छान होतं, दर्शन पण खूप छान झालं आणि आम्ही सगळी पायी प्रदक्षिणा पण केली.
तुम्ही ज्या मठामध्ये राहिला होता संत मुकुंददास महाराज, त्या मठातील नियोजन कसं होतं तुमचं?
खूप असं सुंदर होतं आणि तेव्हा त्यांनी आम्हाला त्या मठामध्ये रात्री भजन, कीर्तन, प्रवचन आणि हरिपाठ, हरिपाठ तर इतका छान झाला का काकडा सुद्धा झाला, काकडा सुद्धा झाला. आणि हरिपाठ आम्ही आमच्या गावात सुद्धा एवढा हरिपाठ खेळलो नाही इतका हरिपाठ आम्ही माऊलीच्या दारामध्ये खेळलो. आम्हाला हाच आनंद खूप असा झाला, आम्हाला नवीन ऊर्जा आली आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं पुढच्या वर्षी हसत खेळत परत या दिंडीत यावं.
मी तर पहिल्यांदाच आले दिंडीमध्ये. मी तर पहिल्यांदाच आले दिंडीमध्ये, खूप छान वाटलं आणि पुढच्या वेळेस आम्ही आळंदीच्या दिंडीमध्ये पण पायवारीमध्ये पण येणार आहोत.
माझ्या उशाला पंढरीचा पांडुरंगन माझ्या उशाला, पंढरीला जाऊ मी जाऊ कशाला, जाऊ कशाला, पंढरीचा पांडुरंगन माझ्या उशाला.